Nashik Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ आज सातपूर परिसरात राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीला सातपूर पोलीस स्टेशन परिसरातून सुरुवात करण्यात आली. या रॅलीचा शुभारंभ मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आला. सदर रॅली सातपूर पोलीस स्टेशन येथून सातपूर वसाहत परिसरात काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी आमदार सीमा हिरे, माजी नगरसेवक इंदुमती नागरे, प्रकाश लोंढे, शशिकांत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश पदाधिकारी बाळासाहेब कर्डक, नानासाहेब महाले, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे, भाजपचे पदाधिकारी विक्रम नांगरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी समाधान जेजूरकर, श्रीराम मंडळ, नाना पवार यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.